उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई शहर जिल्हा नियोजन विकास समितीच्या बैठकीला उशिरा का होईना पण आज सुरुवात झाली हे महत्त्वाचं होतं आणि ही बैठक एक दोन नाही तर तब्बल तीन तास उशिरा सुरू झाली. या दरम्यान उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित मुंबई शहर जिल्हा नियोजन बैठकीसाठी प्रशासनाकडून आज दुपारी एकची वेळ देण्यात आली होती. पण प्रत्यक्षात पाहिलं तर ही बैठक सुरू होण्यास तब्बल तीन तास उशीर झाला आणि याचं कारण होतं पालकमंत्री Eknath Shinde हे या बैठकीला उशिरा आल्याने. स्थानिक सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी आणि सरकारी अधिकारी यांना या गोष्टीमुळे तीन तास ताटकळत राहावं लागलं. राज्याचे उपमुख्यमंत्री असलेल्या Eknath Shinde यांच्याकडे ठाणे जिल्ह्यासह मुंबई शहराचं देखील पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन विकास समितीची आज पहिलीच बैठक पार पडली. पण ही बैठक दुपारी चार वाजता सुरू झाली. या बैठकीला मुंबई शहरातील सगळ्या पक्षांचे लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते, त्यासोबत प्रशासकीय अधिकारी देखील हजर होते. त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वरळीचे आमदार Aaditya Thackeray हे देखील या बैठकीला उपस्थित राहतील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. पण Aaditya Thackeray यांनी मात्र या बैठकीकडे पाठ फिरवली. आपल्या पूर्वनियोजित कार्यक्रम आणि काही बैठका असल्यामुळे Aaditya Thackeray हे या बैठकीला गैरहजर राहिले. आजच्या या बैठकीला Eknath Shinde आणि Aaditya Thackeray हे दोघे आमने सामने येण्याची दाट शक्यता होती. पण Eknath Shinde इतर कार्यक्रमांना गेले, त्यामुळे त्यांना या बैठकीला पोहोचायला उशीरच झाला. तर वरळीचे आमदार Aaditya Thackeray यांचे देखील काही पूर्वनियोजित कार्यक्रम आणि बैठका ह्या आधीच ठरलेल्या असल्याने ते देखील त्यांचं नियोजन होतं, त्यामुळे नियोजन समितीच्या बैठकीकडे फिरकलेच नाहीत. जिल्हा नियोजन विकास समितीच्या पहिल्याच बैठकीला संध्याकाळी चार वाजता सुरुवात झाली. एकशे बैठक होणार होती ती चार वाजता सुरू झाली. यावेळी लोकप्रतिनिधी यांनी विकास प्रकल्प आणि पायाभूत सुविधांसाठी मोठ्या प्रमाणात निधी मागितलेला आहे. त्यासोबतच झोपडपट्टी विकासासाठी दोनशे पंचवीस कोटी, रुग्णालयांसाठी पंच्याऐंशी कोटी, पोलीस विसा वसाहतीसाठी आणि त्याचबरोबर स्थानिकांसाठी त्रेसष्ट कोटी, गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी किंवा विकासासाठी वीस कोटी रुपयांचा निधी हा मागण्यात आला आहे. त्याबरोबर काँग्रेसच्या आमदार दा धारावीच्या लोकप्रतिनिधी असलेल्या ज्योती गायकवाड यांनी बैठकीला सायन पुलाचा प्रश्न देखील मांडलेला आहे. पुलाचं काम हे अतिशय धीम्या गतीने सुरू असल्याचं गायकवाड म्हणाल्या. माहीमचे आमदार असलेल्या महेश सावंत यांनी त्यांच्या मतदारसंघाचे प्रश्न मांडले. उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंनी आज प्रभादेवी परिसरात दौरा केला. त्यावेळी त्यांनी मला बोलवायला हवं होतं, मी तिथला आमदार आहे, मला बोलवलं असतं तर काही प्रश्न हे जागीच सुटले असतं, असे महेश सावंत म्हणाले. त्याचप्रमाणे शिवडेचे आमदार अजय चौधरी यांनी गिरणी कामगारांच्या घरांचा प्रश्न या बैठकीत मांडला आणि ही आजची बैठक पार पडली. पण Eknath Shinde आणि Aaditya Thackeray हे या बैठकीच्या निमित्ताने समोरासमोर येणार होते, पण आलेच नाहीत. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.